जय शिवराय मित्रांनो. आज झालेल्या भव्य दिव्याशा पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये फायनलचा निकाल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, या मैदानामध्ये एकूण फायनलला 12 गाड्या पळाल्या व त्यामध्ये 5 गाड्या ह्या लॉबी झाल्यामुळे त्यांना मित्रांनो उत्तेजनार्थ बक्षीस ठेवण्यात आले आहे. तर मित्रांनो, या उत्तेजनार्थमध्ये 1 नंबरची गाडी आहे कारगिल आणि सरकार, 2 नंबरची गाडी आहे मित्रांनो मालेवाडीकरांचा सम्राट आणि तेजा, 3 नंबरची गाडी आहे मित्रांनो VIP Rana आणि बादशाह, 4 नंबरची गाडी आहे उर्मिलाताई यांचा राजा आणि अर्जुन व 5 नंबरची गाडी मित्रांनो बलमा आणि खडकवासला यांचा बुलेट. तर मित्रांनो, या 5 गाड्यांना उत्तेजनार्थ बक्षीस देण्यात आले आहे. तसेच मित्रांनो, या मैदानातील 7 नंबरचा मानकरी ठरला कुमटेकरांचा वजीर आणि रामाशेठ, 6 नंबरचा मानकरी ठरला शंभू आणि सोन्या, 5 नंबरचा मानकरी ठरला मित्रांनो पक्षा आणि फंट्या, 4 नंबरचा मानकरी ठरला गोविंदा आणि बलमा. व या मैदानातील भव्य दिव्य अशा हिंदकेसरी मैदानातील आपल्या सर्वांचा लाडके राहुल पाटील यांचा बिंदोडचा बादशाह मथुर 1001 आणि साखरवाडीकरांचा बावऱ्या या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले. तसेच मित्रांनो, या मैदानामध्ये 2 नंबरचे मानकरी ठरले छत्रपती संभाजीनगर यांचा लखन आणि पंढरी शेटफडके यांचा सर्जादादा. तसेच मित्रांनो, या हिंदकेसरी मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले ज्या जोडने वडकी मैदान गाजवले असा जोड म्हणजे लक्ष आणि नातेपुतेकरांचा सचिन. मित्रांनो, या हिंदकेसरी मैदानातील लक्ष आणि सचिन हे 1 नंबरचे मानकरी ठरले. मित्रांनो, माहिती आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.